काळे वाटाणे आणि बटाट्याची ही रेसिपी तुम्ही नक्कीच एकदा तरी करून पहा. थंडीच्या दिवसात सगळ्यांनाच फायदेशीर ठरणारी ही रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर पहा, मोड आलेले कडधान्य तर सगळ्यांनीच खायला हवेत, ते आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगले असतात. तर मग त्यातल्या त्यात मोड आलेल्या कडधान्यांमध्ये या काळ्या वाटाण्याची रेसिपी कशी करायची ते पाहूया. आता नेहमी तुम्ही या काळ्या वाटाण्याची आमटी करत असाल, भाजी करत असाल, कालवणसुद्धा करत असाल. आज ज्या पद्धतीने मी ही रेसिपी दाखवतीये ना, खरं सांगतीये, तुम्ही एकदा कराल ना तर पुन्हा पुन्हा कराल. थंडीच्या दिवसात स्वयंपाकाचा सुद्धा कंटाळा आलेला असतो, अशा वेळी ही अतिशय पौष्टिक पोटभरीची हेल्दी रेसिपी कशी करायची चला पाहूया. तर पहा, यासाठी मी इथे सगळ्यात आधी पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरं आणि मोहरी घालायची. जिरं मोहरी छान अशी फुलून द्यायची. त्यानंतर यामध्ये काही कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्ता आवर्जून घाला, कढीपत्त्यामुळे या रेसिपीला खूप छान फ्लेवर येतो. त्याचबरोबर इथे मी काही मिरच्या अगदी बारीक चिरून घातलेल्या आहेत. इथे मी 3 लहान मिरच्या घेतल्या होत्या, त्या छान बारीक चिरून घातल्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या कमी जास्त करू शकता. भरपूर असा बारीक कट केलेला लसूण घालायचा आणि त्यानंतरनं 2 मीडियम साईजचे कांदे उभे कट करून घालून घ्यायचे. आता कांदा घातल्यानंतरनं आपल्याला हे सर्व छान असं परतवून घ्यायचे. कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक पण करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर पहा, इथे मी किसलेलं अद्रक घातलं आणि त्यानंतरनं एक मोठा टोमॅटो छान चौकोनी फोडींमध्ये कट करून घेतलेला तो घातला. कांदा ट्रान्सपरंट झाल्यानंतरच आपल्याला अद्रक आणि टोमॅटो घालायचा आहे. अद्रक जर तुम्ही आधीच तेलात घातलं लसणासंगे तर मग शक्यतो अद्रक कडक होतं आणि मग ते खायलासुद्धा चांगलं लागत नाही. त्यामुळे कांदा परतल्यानंतरनं यामध्ये अद्रक आणि टोमॅटो घाला. तर पहा, आता टोमॅटोसुद्धा जरा परतून झालेला आहे. यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे घातले. शेंगदाणे जर तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही स्किप केले तरी चालेल किंवा जास्त आवडत असतील तर जास्त घातले तरी चालेल. आता इथे शेंगदाणे घातल्यानंतरनं परत आपल्याला एखादा मिनिटभर हे सगळं परतवून घ्यायचे. तर पहा, इथे जवळपास 1 मिनटं झालेलं आहे. छान असा कांदा टोमॅटो शिजलेला आहे आणि शेंगदाणेसुद्धा थोडे परतले गेलेले आहेत. आपल्याला शेंगदाणे खूप लाल वगैरे करायचे नाही आहेत, पण तरीसुद्धा जर तुम्हाला हे शेंगदाणे छान असे तळलेले हवेत तर तुम्ही सुरुवातीलाच हे शेंगदाणे तेलातनं तळून घेतलेत तरी चालेल. आता मी यामध्ये जो कट करून ठेवलेला बटाटा होता तो घालणार आहे आणि सोबतच वाटाणे घालून घेणार आहे. हे वाटाणे मी आधी भिजत ठेवले होते, एक 5-6 तासांसाठी भिजत ठेवलेले आणि त्यानंतरनं पाण्यातनं काढून मोड आणण्यासाठी ठेवले होते.
याला मोड न आणता सुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता. तर पहा, आता इथे मी हे वाटाणे आणि बटाटा घालून घेतला. वाटाणे आणि बटाटा घातल्यावर परत ह्याला 1-2 मिनटं परतायचं. असं छान परतून घेतल्यामुळे आपला होणारा पदार्थ खूप चविष्ट आणि रुचकर लागतो. तर इथे पहा, आता मी हा मसाला घेतला आहे. हा संडे मसाला आहे, शक्यतो गावाकडे मिळतो. तर जर तुम्हाला भेटला तर नक्कीच हा वापरा, नाही भेटला तर कोणत्याही प्रकारचा गरम मसाला वापरला तरी चालेल. तर मी अर्धा चमचा जवळपास संडे मसाला घातला आणि त्यानंतर आपल्याला इथे 1.5 चमचा फक्त बिर्याणी मसाला घालायचा आहे. बिर्याणी मसाला खूप घालू नका, नाहीतर मग झणका मारेल. अर्धा चमचा धना पावडर आणि थोडीशी हळद घातली आहे. सोबतच आपल्याला याला रंग छान यावा यासाठी बेडगी मिरची पावडरचा वापर करायचा आहे. तर पहा, तुम्ही इथे जर संडे मसाला किंवा कोणत्याही प्रकारचा गरम मसाला वापरत नसाल ना, तर तुम्ही 2 चमचे बिर्याणी मसाला घातलात तरी चालेल. पण जर तुम्ही गरम मसाला पण वापरताय तर शक्यतो बिर्याणी मसाल्याचा वापर मग थोडा कमी करा, कारण दोन्हीही मसाल्यांमध्ये ना गरम मसाले म्हणजे जे खडे मसाले असतात ना तेच भाजून पावडर केलेली असते. तर मग आपण जर दोन्ही खूप प्रमाणात घातलं तर आपला होणारा पदार्थ खूप असा तिखट होतो किंवा असा झणका मारतो. त्यामुळे शक्यतो गरम मसाला आणि बिर्याणी मसाला किंवा मटण मसाला हे एकत्रित जास्त प्रमाणात नाही घालायचे. तर पहा, मसाले घातल्यानंतर ना कमीत कमी 1-1.5 मिनटं परत हे मी छान असं परतवून घेतले. असं छान परतवून घेतल्यामुळे ना या भाताला खूप छान असा फ्लेवर येणार आहे. आता हे गावाकडचे तांदूळ आहेत, इंद्रायणीचे आहेत आणि हे आहेत ना शक्यतो छान स्वच्छ निवडून पाखडून कॉटनच्या कपड्याने पुसून मी असेच घालत असते ज्यावेळेस आपण मसाले भात करतो. मसाले भातामध्ये असे न धुता हे तांदूळ घातलेत ना की मसाले भात खूप छान मोकळा पण होतो आणि चवीलासुद्धा खूप छान लागतो. आणि अजून एक, बऱ्याच जणांचा बघा मसाले भात फसतो वगैरे, तर शक्यतो पातेल्यात करून बघा, पातेल्यामध्ये पण लवकर शिजतो आणि त्याचबरोबर ना भात छान मोकळा होतो, पाण्याचा अंदाज अजिबात चुकत वगैरे नाही. तर पहा, इथे सगळ्यात महत्त्वाची स्टेप काय की आपण तांदूळ घातल्यानंतरनं सुद्धा 1-2 मिनटं हे मीडियम फ्लेमवरती परतवून घ्यायचं. तुम्ही तांदूळ घातल्यानंतरनं जेवढा छान परताल ना त्याला, तेवढी या भाताला खूप छान चव येते. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने आता हे तांदूळ परतवून घेतलेले आहेत. तर आपल्या इथे हे तांदूळ आता परतून झालेले आहेत. जवळपास 1-1.5 मिनटं मी हे तांदूळ छान परतले. आणि आता जितके तुम्ही तांदूळ घेतलेत ना, जर समजा तुम्ही 1 ग्लास तांदूळ घेतलेत तर तुम्हाला 2 ग्लास पाणी घालायचे आणि पाणी गरम करूनच घालायचे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता इथे मी जेवढे तांदूळ होते त्याच्या दुप्पट पाणी घालून घेतलं. हे सर्व छान असं मिक्स करून घेते. तर पहा, इथे गॅस आता मोठा ठेवलेला आहे, पाण्याला छान उकळी आली. चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि तुम्हाला जर मिठाचा अंदाज येत नसेल तर मीठ घातल्यावर हे सगळं मिक्स करायचं आणि एकदा ह्याचं जे पाणी आहे ना ते फक्त चाखून बघायचं, तुम्हाला समजून जाईल मीठ बरोबर आहे की नाही. तर पहा, आता काय करायचं, गॅस आहे ना बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती झाकण ठेवून याला निवांत होऊन द्यायचं.
आता झाकण ठेवल्यानंतर ना एक 2 ते 3 मिनटं झाले ना की लगेचच झाकण काढायचं आणि चेक करायचं, कारण काय होतं वरती असं पाणी जमा होतं आणि खाली भात मोकळा पडतो. तर पहा अशा पद्धतीने ना एकदा हलवून घ्यायचं. मध्ये एकदा तरी तुम्हाला भात हलवायचा आहे ही गोष्ट लक्षात ठेवायची. तर पहा मी इथे हे सर्व छान असं हलवून घेतलं, खालीवर करून घेतला सगळा भात. आणि त्यानंतर आता परत झाकण ठेवूया, कारण यात भरपूर पाणीसुद्धा आहे आणि हा भात कच्चासुद्धा आहे. तर पहा झाकण ठेवलं परत आणि त्यानंतर एक 5 मिनिटानंतर ना बारीक गॅसवरती भात केलेला आहे मी, अगदी बारीक गॅस करायचा आणि त्यावरती निवांत होऊन द्यायचा. तर पहा इथे आता मी हा हलवून घेते आहे. अगदी परफेक्ट असा भात झालेला आहे आणि गावाकडचे तांदूळ असल्यामुळे त्याचा सुगंध खूप छान येतो. त्याचबरोबर ना यामध्ये आपण जे बेसिक मसाले वापरलेत ना त्यामुळे भात खूप असा लाईट आणि छान होतो. तर पहा जर तुम्हाला हिरवी मिरची स्किप करायची असेल ना तर त्याऐवजी तुम्ही लाल तिखटचा वापर करू शकता. इथे मी तुम्हाला दाखवते की आपला वाटाणासुद्धा मस्त शिजला गेला आहे आणि तांदूळसुद्धा शिजलेला आहे, म्हणजेच भात झालेला आहे. वरतून आता कट केलेली कोथिंबीर घालूया आणि एकदा हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. तर पहा थंडीच्या दिवसामध्ये पोटभरीचा पण आहे, पौष्टिक पण आहे आणि त्याचबरोबर थंडीमध्ये ना प्रत्येकाला रोज रोज स्वयंपाक करायचा जर कंटाळा येत असेल तर आठवड्यातनं एखाद्या वेळेस तुम्ही असा मसाले भात करू शकता, जेणेकरून पोटही भरेल आणि कडधान्यसुद्धा आहेत, बटाटासुद्धा आहे, तर तो नक्कीच हेल्दीसुद्धा आहे. तर चला माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. जर तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेलायकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय आणि अशा पद्धतीने मसाले भात करता का किंवा करून पाहणार का ते सुद्धा कळवा. उद्या पुन्हा भेटूया. बाय.